साड्या घ्या साड्या, साड्या लेलो.
अहो मामा, इकडे या, आम्हाला साड्या घ्यायच्या तर.
आलो आलो.
या बरं.
सकाळपासून फिरायला लागलो, एक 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 साडीला गिरायक लागा नाही.
चांगल्या आहेत का साड्या?
खेत खेत में कुछ परवडता नहीं ढेकळं, इसलिए मैंने साड्या का धंदा चालू किया है. शेतात काय ढेकळं परवडना म्हणून. साड्या घ्या साड्या.
चांगल्या आहेत का साड्या?
एक नंबर साड्या आहेत हा.
दाखवा बरं कशा आहेत ते.
तुम्ही बघितल्यावर तुम्हाला कोणती साडी घ्यावा हे सुद्धा तुम्हाला कळायचं नाही.
दाखवा बरं बघू कशा आहेत हा, काय लय भारी.
खूप लांबून, खूप खूप लांबून आलोय रे बाबा. सकाळपासून एक एक गिरायक लागलं नाही साड्याला.
भारी का हलके का?
भारी भारी हाय क्वालिटीची साडी या.
आम्ही शेतात काम करणारे, आम्हाला परवडून अशा दाखवा.
तुम्ही फक्त साडी बघा, बघा ही साडी कशी आहे.
आणि किंमत कशी आहे? किती लावले?
साडी एक साडी 1000 रुपये. 1000 रुपयाला ही साडी बघा, डबल कलर, दोन कलर मध्ये साडी या. अलीकडे सारखा बरं जरा. अहो काय तुमच्या अंगावर बघा कशी दिसती या.
अहो मामा, मला रोज खुरपायचं आणि पिंकर बदलायचे आणि असली पिवळी आणि लाल मला काय जमन का?
हो, कुठं लग्नाला, कुठं कार्यक्रमाला.
इथं आम्हाला दांडावर दांडावर रोज आम्हाला उभा टाकायचं अन साड्या पिवळी आणि लाल कशी जमन?
ही बघा कशी या. पिवळी लालच नाही हो, कुठं कार्यक्रम असते तर आता कार्यक्रमाला बघा बरं ही कशी या. इकडं बघा, हिला गोंडा आहे पुन्हा साडीला. शेती काही परवडना गेली म्हणून आता हे आपण नवीन बिझनेस चालू केलाय साड्याचा.
बरं आहे.
ही तुम्हाला मार्केटमध्ये 1500ला सुद्धा भेटणार नाही साडी. ही बघा कशी दिसते झकास.
साड्या समजा चांगल्या आहेत हा.
पुन्हा ही बघा, ही तर साडी एक नंबर साडी आहे. पदर हिचा, पुन्हा अशी फुलं आहेत हिच्यावर. बघा करा पसंत तुम्ही. सकाळपासून माझ्या चपटीची सुद्धा सोय होईना या. एवढं बेजार झालो मी सकाळपासून फिरून.
कोणती पसंत करावं हेच कळना मला तर.
हा,
कोणती पसंत करावं हेच कळना. एवढ्या मोठ्या साड्याचा ढिगा आणलाय.
मग माझ्या मनावर म्हणल्यास मग ही घ्या, ही पसंत करा तुम्ही. क्वालिटी बघा कशी हो. आपण गरीब माणसाला फसवीत नाही. ह्या का ही बघा. आणि एक बी साडी डावी आणि डुप्लिकेट नाही, हाय क्वालिटीची साडी आहे, हाय क्वालिटीची. उगा आता मला शेतीमध्ये काही परवड नाही म्हणून म्हणलं आपलं साईड बिझनेस चालू करावं.
मला तर काही सुधरना.
मी तुमचे युट्यूबला व्हिडिओ बघतोय हो. तुम्ही व्हिडिओ काढताव काय?
हो, आता आम्ही बी व्हिडिओ चालू केले तर.
बाबा बाबा, मग तुम्हाला 101 रुपये कमी घेतो बाबा. हो का, ही एक साडी या, डबल कलर मध्ये साडी या. हिचा पदर हे, हो का ही बघा, ही तुम्हाला लय छान दिसल. बघा आता एवढा ढीक टाकलाय.
माझ्या मनावर जर म्हणलं तर ह्या दोन साड्या भारी आहेत बघा. नंबर 1 2 आहेत.
बरं, तुमच्या मनावर घेऊन आता साड्याचा धंदा करायला म्हणजे तुम्हाला साड्यातलं कळणार की आता आम्हाला काय कळणार हे.
ही डबल कलर, हा ही दोन कलरची साडी या. हो का बघा अशी दिसती या. चांगली का नाही?
चांगली चांगली.
आम्ही खूप लांबून आलेले आहोत बिहारहून. हिची बघा नक्की फिक कशी या, अशी डिझाईन आहे साडीची.
बाप. चांगली. दुकानदाराच्याच मनावर घ्यावं लागतंय.
हिची नक्की बघा ना तुम्ही साडीची. काय हिला 1000 रुपये काय आहे? कोणशी बी लेलो 1000 रुपये.
कमी नाही का?
आता तुमचं ते व्हिडिओ असते तर आम्ही बघता बाबा 100 एक करू तुम्हाला कमी. बघा याच्यातली कोणती घ्यायची या.
दोन घेते, ही एक घेते आणि ही वरची एक घेते, दोन.
आणि ही एक घ्या आणि 100-100 कमी करू. माझ्या चपटीची तरी सोय होईल
आता बस झाल्या, बस झाल्या.
कमीत कमी. ही बघा. ए कॅमेरामॅन तुला ही घे रे, तुझ्यासाठी ह्या बघ ही साडी चांगली आहे कॅमेरामॅनसाठी. बघ ही कशी या साडी. कोणती बी काढा हो तुम्ही, कोणती बी काढा. बघा तुम्ही ही साडी कशी आहे ही बघा.
समजा चांगल्या आता, पण बकळ नाही घ्यायचं मला, दोनच बस झाल्या.
दोन नाही.
आता सक्रात आली या, सक्रातीवर घे दोन घेते साड्या.
जरा मालकाचा खिसा थोडा हलवा, थोडा कमी करा.
मालकाचा
तुम्ही ही एक घ्या, तुम्ही साडी ही एक साडी घ्या. तुम्ही स्वस्त आहे, तुम्हाला 100-200 रुपये आपण कमी लावू. कोणती पसंत करता आणि?
कमीच का? बस झाल्या, दोनच बस झाल्या. बकळ काय करायचे आता? बकळ बस झाल्या. अजून कवा डबलच्या बारीला घेता मग.
बरं बरं बरं, घ्या दोन घ्या. तुमची शेजारीन कुणी असेल की?
आता सध्या आम्ही तर शेतात कामाला गेले तर घरचे समजे लोक शेजारीचे
हा, तुमच्या शेजारणीला एखादी घ्यायला लावा त्याला, आणि आपण आणि 100-200 कमी देऊ.
नाही. बस झालं, बस झालं. आता ठेवा गुंडाळून,
हो का, ही साडी बघा तुम्ही कशी या. हो का, ही बघा ही साडी.
ठेवा गुंडाळून आता.
बस झालं.
बस झालं, बस झालं. लय मग बकळ बघितल्या सुधरत नाही कोणत्या घ्यावा ते, त्याच्यामुळं येड्यात पडतंय मग.
म्हणूनच मग आपण साड्या कमी आणल्या आता.
हा, येड्यात
का म्हणलं हे बाया पुढी लय बकर टाकल्या, गोंधळ होऊन जाते समजा.
येड होतंय माणूस बकळ बघितलं की.
हा बघा हिची नक्की बघा कशी या.
चांगले आता,
नक्की तो नक्की आणि गरगर नक्की बकी नक्की.
चांगले आता.
ही एक घेऊन टाका. करा पसंत लवकर. आता आमची चपटी घ्यायची सोय झालेली या.
कशाला म्हणाला चिपटी चिपटी?
ते तुम्हाला नसतंय कळत चपटी, ते आमचं आमचं शॉर्टकट शॉर्टकट असतंय चपटी.
हा. काय चिपटी लावले की माय.
किती घेतल्या? चार.
बस झाल्या, बस झाल्या आता.
आता चार साड्याचे आता तुमचं व्हिडिओ हे असतात म्हणून तुम्हाला 500ला तुम्ही 2000 रुपये देऊन टाका आता मला.
बरं बरं, तुमच्या मनाने
मला जाऊ द्या आता.
टाका आता तुमच्या बॅगेत गुंडाळून समध्या साड्या.
का आणि एखादी घ्यायची या?
नको नको, बस झाल्या, बस झाल्या, खूप झाल्या.
हा,
तेवढं रटावून झाल्या. सक्रात तर जोरात होती ह्या वर्षी आमची.
अहो, ही पण चांगली या.
नको नको, आता बस झाल्या.
बघा हिच सोनेरी कलर, पांढरे नक्की.
हा, बस झाल्या, बस झाल्या आता.
बस झाल्या का?
हो, टाका आता बॅग भरून टाका आता, बस.
एक काळ्या कलरची एक होती मध्ये चांगली, तुम्हाला तुम्हाला शोभायसारखी. ही बघा तुम्ही.
सगळ्याच आवडायला आता, सगळ्याच कशा घ्यावं आम्हाला शेतकऱ्याला परवडलं पाहिजे की.
मग काय करा, आम्हाला जे द्यायचं ते द्या, तुम्ही समध्याच घेऊन टाका मावशी साड्या. घ्या घ्या, आमची बॅग रिकामी करा.
नको नको, द्या ठेवून आता, बस झालं. नाही तिकडे कुठं गिरायक लागलं तर बघा की.
नाही हो, कुठं गिरायक लागा ना, सकाळपासून बोंबलत फिरायलोय. काय द्यायचे ते द्या आणि घेऊन टाका. एवढ्या बी कमी जास्त द्या, काय द्यायचे ते टाका घेऊन.
द्या ठेवून आता, द्या.
बघा ही मला समध्या जास्त ही साडी आवडली या.
छान आहे, छान आहे.
समध्या जास्त बघा कशी दिसती या.
छान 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 आहे तर.
हा, मला समध्या जास्त ही साडी, ही एवढी एक समध्याच घेऊन टाका. मला द्या काय द्यायचे ते, मला मोकळं होऊन जाऊ द्या. धंदाच कोणता करावं कळलं नाही.
5,000ला द्या गुत्त मग समज.
जा, टाका घेऊन जा. साडी आता माझ्या समध्या 22, 22ला 22 राहू द्या.
हा.
जातो आता मी. द्या पैसे आता फट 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 फट.